बटरफ्लाय बघितलं ना, माझे पप्पा कसे फिट आहे अजून. 73 years running. Good morning ओ सावंत साहेब, गुड मॉर्निंग. <laughs> तर आज आहे संडे आणि हा आहे आमचा संडेचा नाश्ता, डोसा चटणी. कसं आहे मम्मी, कसं आहे, खाल्लं का? तर फायनली मी नाश्ता करून आंघोळ करून रेडी झालोय. आता आम्ही चाललोय बाहेर, कुठे ते मी तुम्हाला गाडीत सांगतो. पण आज प्रणिता आणि ओवी घरीच राहणार आहे, कारण त्यांना आराम करायचा आहे. ओवीची उद्या परीक्षा आहे. कुठला पेपर आहे ओवी?
मराठी.
मराठी. मराठी कळलं?
बाई.
ए प्रणिता, आराम करा, ओके? हा दुपारी. आणि आता मी सांगतो तुम्हाला गाडीत बसल्यावर की आम्ही कुठे चाललोय. इंटरेस्टिंग जागेवर चाललोय. चला. पोपट बघ, हिरवा पोपट. मम्मी पोपट बनवून कुठे चालले तुम्ही? अरे एवढा व्हायब्रंट कलरचा ड्रेस कसं घालू शकता तुम्ही? बाय, आराम करा.
बाय. लोकेशन पाठवून ठेवा.
हा लोकेशन पाठव, पण आराम करा.
मी फोन नाही करणार, म्हणजे तुम्ही व्हिडिओ काढत राहणार. मग तुम्हाला वेळ मिळेल तर फोन करा.
हा ठीक आहे. आणि जास्ती अभ्यास करू नका, ब्लँक व्हाल नाही तर.
नाही, उद्या आराम दे करते मी आता.
ठीक आहे, चला, टेक केअर, बाय बाय.
येऊ, लिफ्टमध्ये जाऊया.
काय बोलताय, काय बोलताय,
आता गाडी आपण जातो दारस्थाला किती वाजेपर्यंत पोहोचते?
का असं बोलताय? अरे हा, ओवी आपल्याला बोलली ना.
बाय एवढा लांब बाय करणार आहे तो.
ते पण आहे.
आणि परत
धारेस्त्याला जाऊ मग, धारेस्त्याला जाऊ.
धारस्थेला चाललो आहे आणि परत दुपारपर्यंत येणार तिला शाळेत पोहोचवायला.
मला शाळा.
नाही नाही, ये ना, मी माझ्या बापूच्या आलो. Bye bye बाय.
चल बाय
आज जरा चाललोय सरप्राईज. थांब, बोल नका, नंतर बघा व्हिडिओ, व्हिडिओ बघा, हा त्याच्यात कळेल तुम्हाला कुठे चाललोय. बाय बाय, आराम करा, बाय.
बाय.
पाऊस आहे, ऊन पाऊस, बरं आहे, असंच पाहिजे. आज ओवी नाही तर आपणच बोलूया. बोला.
बोल गणपती बाप्पा, मंगलमूर्ती,
मोरया मोरया,
मोरया
उंदीर मामा की
जय
जय
खाण्यापिण्यात.
सोय.
सोय
चला, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
मस्त पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो. आणि आता मी सांगतो की आम्ही चाललोय कुठे. ओके, तर आम्ही आता चाललो आहे कोपरखैरणीला, माझ्या फर्स्ट ऑफिशियल वर्क प्लेसकडे. फर्स्ट ऑफिशियल वर्क प्लेस म्हणजे माझा पहिला आयुष्यातला जो जॉब आहे किंवा काम जे आहे, मेहनतीचं काम, ते मी इथे केलं होतं. आणि ते होतं दहावीत. दहावीची परीक्षा झाली होती ना? हा, तर दहावीच्या परीक्षेनंतर तुम्ही पप्पांना तर ओळखतात माझ्या पप्पांनी मला घरी ठेवलं नाही. परीक्षा संपली आणि दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी मला पाठवलं त्या जागेवर. कुठे मी आता जाऊन दाखवतो त्या जागेवर. आणि नंतर स्वतः दोघं गेले कुठे, हे अष्टविनायक फिरायला. आणि मी 2 महिने तिकडे होतो. माझा पहिला जॉब आणि माझा पहिला बॉस तुम्हाला दाखवतो. चला, इंटरेस्टिंग स्टोरी आहे, माझी हेल्प बघा. बाकी मी तिकडे आता पोहोचल्यावर सांगतो. आणि पाऊस बघा किती जोरात आलाय, मस्त. आज जुलैचा पाऊस वाटतोय आज. फायनली मी गाडी तिकडे लावली आहे आणि आम्ही पोहोचलो आहे त्या ठिकाणी जिकडे मी पहिले काम करायचो. माझ्या आयुष्यातला पहिला जॉब, 15व्या वर्षी केलेला फर्स्ट जॉब, firstboss पण दाखवतो तुम्हाला माझा. चला तर ऍक्च्युली मी इथे भरपूर वेळा आलो आहे ऑब्व्हियसली, पण आज खास ब्लॉग बनवतोय तर इकडच्या सगळ्या आठवणी पुन्हा परत ताज्या झाल्यात. आणि आता तुमची उत्सुकता वाढवत नाही आणि दाखवतो की मी कुठे काम करायचं. चला तर हे आहे माझं first work place, Shri fast food आणि कॅटरिंग सर्व्हिसेस. चला, इथे मी माझ्या आयुष्यातला पहिला जॉब केला.
दुसरा बॉस कुठे गेला? हा एक बॉस मोठा बॉस आहे, छोटा बॉस दोघे बॉस.
आणि हे माझे छोटे बॉस, छोटे बॉस, मोठे बॉस कुठे आहेत? घरी आहेत.
दिखता है ना सर, दो चाय दीजिए, दो मैं चार चाय दीजिए.
आणि हा बघा आजचा मेनू. ही ती जागा आहे जिथे मी सगळी कामं शिकलो असं म्हणेन मी. <laughs> आणि हे आमचे गुरु आहेत, छोटे गुरु. मोठे गुरूंना मी तुम्हाला नंतर दाखवतो. आज हॉटेल पण फुल आहे, मला पण बसायला जागा आहे. आता बसतो इथे. आणि यांची फेवरेट मिसळ खातो, जी एवढी वर्ष खाल्ली. तुम्ही नाही खाणार आहे? ए मम्मीला मिसळ नाही आवडत, आमच्या पप्पाने मी मिसळ खाणार. ही आहे आमच्या मामाच्या हॉटेलची सर्वात फेमस बोलेन मी, सर्वात जास्ती चालणारी मटकी उसळ, मिसळ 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 पाव, एकदम टेस्टी. आणि हे मी विदाऊट शुगर दही खातोय, नो शुगर आमचं अजून चालू आहे. सो आता मी एन्जॉय करतो, नंतर तुम्हाला भेटतो. तर आमची मिसळ खाऊन झालेली आहे आणि आमचे मोठे शेठ पण आलेले आहेत, माझे खरे पहिले बॉस. त्यांचा मी तुम्हाला आता त्यांच्याशी मुलाखत करून देतो, थांबा. आणि बघा हे आलेत माझे मोठे बॉस आलेत, माझे पहिले बॉस.
तुम्ही बरे झाले?
मामा अजून तसेच फिट आहेत.
हो, गावी झालो. नाही, वैशाली.
आजचा मेनू अपडेट झालेला आहे. आजची भाजी आहे सुरण आणि मटकी. आणि मामाची छोटी मुलाखत घ्यायची. मामा इथे बसूनच, हा घरी नाही, इकडे हॉटेलवर. अरे असं उभे उभे पण बोलू शकतो. पप्पांनी मला दहावी नंतर आहे ना डायरेक्ट इथे मामाच्या हॉटेलवर पाठवलं. आणि आल्या आल्या पप्पांनी इन्स्ट्रक्शन काय दिले की ह्याला राजासारखा बसू नको, डायरेक्ट हॉटेलवर कामाला ठेव. तर या मामाच्या हाताखाली मी मोठा झालोय आणि या हॉटेलवर मी 2 महिने काम केलं, 2 महिने सगळी कामं केली आहे. तर म्हणजे आतमध्ये किचन पहिले गेला तो कोपरा, तिकडे भांडी घासायला, मग इकडे जेवण, मग 15 दिवस इकडे टेबल आणि मग शेवटी गल्ल्यावर.
हा, मामाने पगार पण दिला मला, 2 महिन्याचा पगार दिला आणि मला चांगले कपडे घेऊन दिले, चप्पल दिली, मला अजून आठवत आहे. आणि रोज रात्री मला मामा इकडे एक बाईक शिकवायचा, MAT होती मामाची, ती MAT अजून पण आहे ना मामा? अजून आहे, वसई वाशिंदला आहे. सो ती आठवण आहे मामा मला अजून. आणि आज त्याच्यामुळे मी जे सगळं शिकलोय, आज जिथे पण आहे त्या सगळ्या सवयी माझ्या सुटल्या नाहीत. अजून पण मी कोणाला सांगू शकतो, मी 2 टाइम स्वतःला करून घालू शकतो आणि त्या सवयी लागल्यात मामामुळे. सो हे माझे पहिले बॉस आहेत <laughs> ऑफिशियल, बालचंद्र राणे. आता हॉटेलवर तर सगळं झालंय, आता आम्ही चाललोय घरी. अंकल बिझी आहेत आणि आता आम्ही चाललो घरी आजीला भेटायला. आणि घरी पण कामं चालतात हॉटेलची, ती मी तुम्हाला दाखवतो, चला. तर या हॉटेलवरच्या भरपूर आठवणी आहेत. हे इकडे टेबल जे दिसतंय ना तुम्हाला मित्रांनो, आम्ही रात्री सगळं हॉटेल पुसून झाडून मग आम्ही हे टेबल असे एकत्र करायचो आणि या टेबलवरच झोपायचो. कधी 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 मी घरी पण झोपायचो. आणि तिकडे वर माळा आहे, त्या माळ्यावर मग सगळं सामान ठेवलंय हॉटेलचं. आणि समोरच हा दाखवलं, आणि समोरच हा जो गुरुद्वारा आहे ना, जेव्हा मी लहान होतो तेव्हा इकडे गुरुद्वारा बनत नव्हताच वाटतं, आणि हा गुरुद्वारा तेव्हा बनवत होता. इथे हे हॉस्पिटल नव्हतं, ग्राउंड होता, मोकळा ग्राउंड, जिकडे मला मामा स्कूटी चालवायला शिकवायचा. आणि तिथे त्या साईडला, चला मामा घरी जातो हा.
चला मग येतो. हा हळू अवकाश मोबाईल बंद करता
तिथे त्या साईडला सावकाश नाही बरं नाही, गुरुद्वारा आहे. आणि तिथे जे बिल्डिंग दिसते ती, तिकडे पहिले एक हॉस्पिटल होतं, बालमाता हॉस्पिटल.
वरून तर.
तो हा आजूबाजूचा एरिया जो तुम्ही बघताय ना, इकडे मी पहिले चहा पोचव, ऑर्डर पोचव, पोहे पोचव, हे सगळं मी करायचो पहिले. पण आता हा एरिया खूपच डेव्हलप झाला. आता इथे बाकीचे खानावर पण आलेले आहेत. पण खूप आठवणी आहेत, मजा आली इकडे परत येऊन. आणि I hope तुम्हाला माझा फर्स्ट जॉब बघायला आवडला असेल. आता घरी जाऊया आणि घरी पण किती कामं चालतात ते तुम्हाला दाखवतो, चला.
आणि मामाच्या घरी अलिबागला पण 2.5 वर्ष आम्ही होतो.
हे अलिबागला जे घर आहे, तुम्हाला माहिती आहे, माझ्या चॅनलवर तुम्ही बघू शकता, अलिबागला मी 2 वर्ष काढली.
हे मामा
ते पण घर याच मामाचं होतं, जिकडे आम्ही 2 वर्ष कोविडची मजेत काढली <laughs> असं म्हणेन मी. सो या मामाच्या कृपेमुळे माझं भरपूर प्रगती झाली, मी असं सांगेन. त्याच्या मार्गदर्शनाखाली इथे राहून, नाही मार्गदर्शनाखाली आणि भरपूर काय काय शिकायला मिळालं याच्याकडून.
मोबाईलमध्ये पडतो.
सो चला आता जाऊया घरी आणि आजीला भेटूया. तर आपण आलोय मामाच्या घरी.
हे जागा खाली कसं बसायला.
ही आमची आजी, त्यांची 2 गुणी मुलं.
अरे फोन करा, ते कपडे घालायला तिला.
ए काय नाही, चांगली दिसते ती, मस्त एकदम.
चालू पैठणी.
जिच्याकडून हे दोन्ही मुलं शिकली आणि त्यांच्याकडून मी शिकलो.
असे बंडू शेठ बोलायचे.
<laughs> हा
बंडू शेठ आहेत ना नाक्यात पप्पांचा ते असंच बोलायचे.
हा हा ना,
माझ्या आईकडून आम्ही शिकलो जेवण आणि मग आम्ही करायला लागलो धंदा.
हा. आणि त्यांच्या मग आणि त्यांच्याकडून आम्ही हा
आज तू बोललास ते, पण यांच्या तोंडात चौघा असे कधीच नाही येत. आम्ही आईकडून शिकलो, आम्ही शिकलो पुस्तकं घेऊन.
<laughs>
बंडू शेठ आधीच बोलायचे जेवणारे आली का.
नाही मग नाही शिकलो आम्ही, तुमच्याकडून ते शिकले आणि त्यांच्याकडून आम्ही शिकलो, आहे की नाही?
हा,
मग
कोणाला ते श्रेय द्यावं.
मग दिलं ना, दिलं.
दिलं ना.
आमचे सर्वात मोठे महागुरु.
सगळा बिचारा माणूस तो गरम पाणी पण ओतून द्यायचं आणि गार पाणी पण द्यायचं बाथरूम मध्ये.
मग हे महागुरु ह्यांच्याकडून मी शिकलो. ह्यांनी मला शिकवलं खोबरं कसं किसायचं, खोबरं किसायचं, घोटलेली डाळ कशी बनवायची, हे आमच्या राणे काकांनी शिकवलं.
हा.
हो, मी आता घरी आलोय. तुम्हाला मामा लोकांना तर भेटवलं, पण मामा लोकांसोबत मामी पण होत्या दोन्ही, ज्यांनी मला खूप साथ दिली, खूप काय काय शिकवलं आणि त्यांच्या समोर मी धावपळून असा मोठा झालोय. खूप धावपळ केली, चपात्या इकडून घेऊन जा तिकडे, आणि अजून पण ते चपात्या चालू आहे. तुम्हाला दाखवतो किती चपात्या करतात आणि दोन्ही मामींना पण भेटवतो. बघा, हे किती चपात्याच्या गोळ्यात बघा. आणि ही छोटी मामी <laughs> आणि ही मोठी मामी. <laughs> हे बघा चपात्या बघा, सगळं चालू आहे एकदम. दोन दोन तवे आहेत आणि गरमागरम चपात्या काढतायत. किती मामी, किती एका टायमाला किती चपात्या बनवतो आपण?
आता सध्या 120 सकाळच्या आणि संध्याकाळी पण 130-40.
120. अच्छा, असे चपात्या कंटिन्यू असतात. आणि हॉटेलवर बनतात ते वेगळे ना
चपाती नाही लागली तर.
आता? अच्छा, आता इकडे मग आता एवढ्या चपात्या दिवस रात्र बनत असतात. No break, no break business चालू आहे हा. पण या दोघांसमोर मी मोठा झालोय. हिनी तर मला एकदम लहानपणापासून बघितलंय, चौलमध्ये असताना पासून, आहे की नाही मामी? <laughs> सो त्या या व्हिडिओच्या माध्यमातून आणि तुमच्या समोर आलोय तर तुमचे पण आभार मानू इच्छितो की तुमच्याकडून भरपूर काय काय शिकलो आणि तुमच्या आशीर्वादाने आज जिथे पण आहे तिकडे सुखी आहे मी.
हे स्कॉलरशिपचं काय फॉर्म बिम भरलाय नाही?
तर आता इकडे बोलता बोलता बराच वेळ बसलो मी आणि हे बघा किती चपात्या लाटून झाल्यात. जवळजवळ 40-50 चपात्या असतील या आता. आणि आता या चालल्यात हॉटेलवर आणि ही बॅग अजून तीच आहे. ही बघा, ही मी तीच घेऊन जायचं बॅग पॅक. आणि या चपात्या चालल्या आता या डब्यात. अरे बाबा, हा लास्ट राऊंड होता ना चपातीचा. किती वाजेपर्यंत असतात मामा हॉटेलवर लोक तरी जेवायला?
2:45 3.
2:45 3 पर्यंत जेवायला. वा मामा फिट आहेत पण आता तुम्ही एकदम मस्त. आमच्या मामाचा लहानपणीचा फोटो, कुटुंबाचा. हा भाला मामा, हा बाळा मामा, हे राणे काका, हे आजी, आजी बघ किती सुंदर दिसायची, आणि ही मावशी. आणि आता बघा मामा, मामा आमचा ब्लॅक बेल्ट आहे बाय the way. असं असं समजू नका याला, खतरनाक एकदम फिट, म्हणून फिट आहे एकदम. इकडे माझे व्हिडिओ बघितले जातात जेवता जेवता. आवडलं ना?
हो.
जय.
तर मामाने मस्त गरमागरम विदाऊट शुगर चहा बनवून दिलाय, कारण तुम्हाला माहिती आहे मी शुगर सोडलेली आहे. आणि हा मसाला चहा आहे हे सांगायला विसरलो.
मसाला चाय.
सो thank you मामा. आणि हा व्हिडिओ खास माझ्या मामासाठी यासाठी बनवला आहे मी, कारण तुम्हाला जसं सांगितलं हा माझा पहिला जॉब होता. माझ्या पप्पांनी मला इकडे पहिल्यांदा जॉबला पाठवलं. इकडे पगारसुद्धा मिळाला, अनुभवसुद्धा मिळालं आणि भरपूर काय काय शिकायला मिळालं मामाकडून. तर या कामाचं महत्त्व तुम्हाला सांगतो मी की ऑब्व्हियसली 15 वर्षी ना, 15व्या वर्षी मी हा जॉब केला मामाकडे 2 महिने. तर आणि हॉटेलवरचं काम करण्याचं महत्त्व काय ते तुम्हाला सांगतो, कारण हॉटेलमध्ये वेगवेगळ्या प्रकारची लोकं येतात. सगळ्यांशी कसं बोलायचं, कसं तोंडावर गूळ ठेवून डोक्यावर बर्फ ठेवून सगळ्यांशी वावरायचं, कसं मॅनेज करायचं हे मामाने शिकवलं. हा स्पेशल गुण माझ्या त्याच वेळी आला, तो पण मामाने शिकवला, जो मला आता पूर्ण माझ्या आयुष्यात, आणि मी आता जी ऑफिसच्या वाटचालीत आहे, पुढे ऑफिसमध्ये जातो, तिकडेही हा माझा गुण मला खूप कामात येतो. सो thank you मामा हे शिकवल्याबद्दल. आणि अजून काय, हा पप्पा काहीतरी बोलतो ते.
हे आणि पहिली गोष्ट म्हणजे काय, हे दहावीची परीक्षा दिल्यानंतर मोकळा सुटला असता.
अगं बाय ग.
उमेश नगरमध्ये राहायला होता तो, उमेश नगरमध्ये राहायला. आणि तिथे म्हणजे काय सगळ्या प्रकारची पोरं होती, त्याच्यात दोष नाही, पण त्याच्यात जर मिसळला काय कुठेतरी जाणार. तर ती सुट्टी होती, रिझल्ट नाही लागत, सुट्टी होती तोपर्यंत म्हटलं मामाच्या हॉटेलमध्ये जाऊन नोकरी करायची, गल्ल्यावर नाही बसायचं, मोरीमधून चालू करायचं जेवण बिवण बनवायला.
हा बरोबर.
हे सक्ती करून त्याला पाठवलं. पण त्याचा आता त्याला फायदा भरपूर झालेला आहे.
बरोबर.
कसं कोणाशी बोलावं, कसं काय करावं, गिऱ्हाईक कशी कशी बोलावं, कस्टमरशी हे ते.
बरोबर. सो पीपल मॅनेजमेंट हे शिकलो, सगळ्यांशी चांगलं कसं वाजायचं हे शिकलो, परत जेवण कसं बनवायचं हे शिकलो थोडंफार, आणि गाडी चालवायला पहिली मला मामाने शिकवली MAT स्कूटरवर.
हा. सगळं सगळं. हो.
हा, तर हे सगळं इकडे या 2 महिन्यात शिकलो मी. असं म्हणजे बोलो ना. आणि ते मागे जो फोटो दिसतोय त्यांचे गुण ह्यांच्यात आहेत आणि ह्यांच्यातून ते माझ्यात थोडे आले, असं नाही. त्यांच्याकडून पण नाही बघा असं दाखवलं,
जवळून दाखव परत.
असं बोला
त्यांच्याकडून पण भरपूर काय काय शिकलो मी. खोबरं किसणं मी त्यांच्याकडूनच शिकलो, हे मी हक्काने सांगतो.
सायकल चालवणं.
<laughs> सायकल चालवणं. आणि आजी तर आमची सुगरण आहे बाबा, आजी तर आजीच्या हातचं चिकन कधी खायला या इकडे आलात तर माझ्या मामाच्या हॉटेलवर नक्की येऊन भेट द्या.
सेक्टर नंबर सांग, सेक्टर नंबर.
कोपरखैरण्यामध्ये जर राहत असाल तर सेक्टर नंबर कुठला?
सेक्टर नंबर कुठला?
16.
सेक्टर नंबर 16, गुरुद्वारा समोरच आशीर्वाद बिल्डिंग म्हणून आहे, तिकडे खाली हॉटेल आहे, तर नक्की येऊन भेट द्या.
आशीर्वाद बिल्डिंग. आज 75 वर्ष होऊन गेली आहे, समजलं ना?
ओके. हो ना, आजीला 75 झाली.
हा, हो, मग?
76.
सो हे या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न. हा प्युअर व्हेज हॉटेल आहे. व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच दाखवायचं होतं की मी मामा तुम्हाला कधी विसरणार नाही. माझ्या पुढच्या वाटचाल आज जे काय आहे ते तुमच्यामुळे आहे. मी इकडे <laughs> मी आता निघतोय आणि मामा पण निघतायत अलिबागला, चौलला निघतायत.
अलिबाग.
चौलचे व्हिडिओ पण बघा, चौलचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत. तिकडची पण खूप आठवणी आहेत. ते मामाचंच घर होतं आणि तिकडे आम्ही 2 वर्ष काढली मामाच्या कृपेने.
2 अडीच आम्ही
2 अडीच हा जास्ती ऍक्च्युली. सो आता ते लोक चाललेत आणि आपण कधीतरी परत एकदा चौलला जाऊया. मामाने घरात टकाटक केलाय एकदम. <laughs> सावकाश जा मामा.
Okay.
Okay, happy journey. मामा म्हणजे आमचा हेवी रायडर आहे, हेवी रायडर. मामा म्हटलं हेवी रायडर आहे. या गाडीवर चालले ते बघ पडलं. या गाडीवर ते चालले चौलला. किती वेळ लागतो मामा? 3.5 तास. बापरे. आणि पाऊस बिऊस आहे, सावकाश जा बाबा. मध्ये मध्ये चेक करत राहा. माझी मामी एकदम बारीक आहे. <laughs>
जसं मी दाखवतो ना गावाला तर मागे कोणच नाही.
हा हलका हलकं वाटलं नाही, नाही हलका हलका वाटलं तर फक्त बॅग बघू नको, मागे पण बघ.
बायकीला समजणार
दादा tata tata, bye bye bye.
ये ये.
चला मामी येतो, बाय बाय. तुमची दहीहंडीची प्रॅक्टिस चालू आहे बघ कशी. आता गोपाळकाला आला ना, कधी आहे?
51 दिवस.
तर छोट्या मामाला पण बाय करतो. आता शटर बंद आहे कारण संध्याकाळी उघडताय, आमच्यासाठी उघडलं.
लास्ट चहा पाजतो गिरायकांना आणि पळतो.
अच्छा चला मामा येतो, thank you.
शेवटचं घेतलं.
Shri fast food आणि कॅटरिंग सर्व्हिस हा पहिला जॉब माझा. <laughs> चला मामा. मित्रांनो मी आता तुम्हाला तो एरिया दाखवतो जिकडे मला मामा गाडी शिकायला घेऊन यायचा. तर इथे हा ग्राउंड आहे असा मोठा, हा बघा सेक्टर ते 23, हा तर सेक्टर 23 मध्ये एरिया जो आहे इकडे मला मामा MAD शिकवायचा. आणि मग शेवटच्या दिवशी, शेवटच्या का लास्ट 2-3 दिवशी त्यांच्याकडे एक बुलेट होती, त्याच्यावर पण हे बघा या रस्त्यावर मी अशी पळवायचो सरळ सरळ. आणि फायनली घरी पोचलोय आम्ही. काल
मला एडिटच नाही करता येते. मी किती वेळ ट्राय करते माहिती आहे.
पागल मी आता आलो काय आता डोसा, इकडे पण डोसा तिकडे पण डोसाच होता माहितीये का, मसाला डोसा.
तेच मसाला डोसा.
अरे वा.
हे रेस्टॉरंट स्टाईल स्ट्रीट फूड असं ना.
ते इकडे ओवी डोसा खाते, ओवी मसाला डोसा अशी भाजी वेगळी खाते. मी असा बनवून घेतला
भाजी कुठं घेऊन?
आतमध्ये.
गरम आहे.
गरम आहे बोलली तर.
कोणाला जिभेला चटका बसल्यानंतर खायचे वांदे होते.
चांगलं आहे पण मस्त आहे. तर फायनली आजचा दिवस संपले. ओय, काय केलं, मिस केलं की नाही मला दिवसभर? हा.
मी कॉल करत होते त्याला, मी कट करत होते एका एका मिनिटात.
अरे पण तिकडे मी बिझी होतो मामा बरोबर म्हणून.
काय बिझी?
कशी बोलते बघितलं लगेच.
काय बिझी होती?
तर बिझी होतो मी मामाकडे, मामाचं हॉटेल दाखवत होतो ना, मी कुठे काम केलं ते दाखवत होतो.
काय?
तर मित्रांनो, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि I hope तुम्हाला माझं फर्स्ट वर्क प्लेस आवडलं असेल जिथे मी काम केलं आहे. मला असं वाटतं की आयुष्यात असे एक्सपिरियन्स घेणं पण गरजेचं आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला पैशाची व्हॅल्यू कळते, तुम्ही ग्राउंडेड राहतात आणि तुम्हाला मेहनत काय असते ते कळते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
Subscribe करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत तुमची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.